Mumbai त एका प्रेयसीने प्रियकराचा गुप्तांग कापल्याची बातमी समोर येते. घटना Mumbai मध्ये घडलेली आहे. नवीन वर्षाच्या दिवशी घरी बोलावून प्रियकराचा गुप्तांग कापल्याची ही घटना Mumbai मध्ये घडली आहे. माहितीनुसार ही घटना Mumbai तील सांताक्रूज येथे कलिना परिसरामध्ये घडली आहे. पीडित तरुणाचं नाव जोगिंदर लखन महतो असं चव्वेचाळीस वर्षाच्या या पुरुषाचं नाव आहे आणि ही महिलेचं नाव कंचन देवी राकेश महतो असं आहे, जी पंचवीस वर्षांची महिला आहे. जोगिंदर हा जांभळीपाडा परिसरामध्ये राहत होता. खासगी वाहन चालक म्हणून तो काम करतो. तर कंचन देवी आणि जोगिंदरचं गेले सहा ते सात महिने प्रेमसंबंध होते. मात्र जोगिंदरचं लग्न आधी झालं होतं. कंचन ही जोगिंदरवर पत्नीला सोडून तिच्यासोबत राहण्याचा, लग्न करण्याचा दबाव दबाव टाकत होती. या कारणामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा प्रत्येक वेळेला भांडण झालं होतं. मात्र परिस्थिती हाताबाहेर जात असल्यामुळे जोगिंदर काही काही महिन्यांआधी बिहारला राहायला गेला होता. नोव्हेंबरमध्ये तो गेला होता. त्या काळात कांचन त्याला सतत फोन करून Mumbai त येऊन लग्न करण्याची धमकी त्याला देत होती, असा आरोप जोगिंदर याने केलाय. दरम्यान एकोणीस डिसेंबरला जोगिंदर Mumbai मध्ये पुन्हा आला. मात्र त्यांनी कंचनपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला होता. यातच एकतीस डिसेंबरला थर्टी फर्स्टच्या रात्री कंचनने नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनच्या बहाण्याने जोगिंदरला त्याच्या घरी बोलावून घेतलं आणि त्यावेळी कंचन आणि तिची लहान दोन मुले सुद्धा घरामध्ये होती. मुले झोपल्यानंतर कंचनने स्वयंपाकघरातील धारदार शस्त्र आणून जोगिंदरवर तिने हल्ला केला आणि त्याचं गुप्तांग कापल्याची ही घटना घडली. गंभीर गंभीर जखमी अवस्थेमध्ये असलेला जोगिंदर स्वतःचा जीव वाचवत वाचवत त्याच्या घरी पोहोचला आणि त्याने संपूर्ण प्रकार त्याच्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर त्याला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. उपचारांसाठी त्याला सायन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच वाकोला पोलिसांनी घटनास्थळी भेट घेतली आणि या महिलेला देखील ताब्यात घेतलेलं आहे. या महिलेवर गंभीर दुखापत आणि धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आता या प्रकरणाचा पुढील